Back, good morning. स्वागत तुमच्या भावाच्या चॅनल Rushikesh Patil vlogging channel. तर आज आहे गणपती बाप्पाचं आगमन. तर गणेश चतुर्थी तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि गणपती बाप्पाच्या आगमनाच्या पण तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर आज आपले गणपती बाप्पा येणार आहे. तर मी चाललो आहे आणि मला झाले लेट आता, कारण की पहिले जायचं आहे मावशीच्या मुलीला सोडायला काटाईला, तिकडनं जायचं आहे वरला गणपती आणायला जायचं आहे परत नाट्यावर. तर आज किती शूट होईल माहीत नाही, तर बघा तुम्ही पुढे आणि तुम्हाला मजा येईल या ब्लॉगमध्ये. तर भेटू पुढे. निघालो मी आता, इथे आपलं बजरंगबलीचा दर्शन घेऊ आणि निघू काटाईला. कसं किती लवकर आलो तुम्ही बघा, कसं हे बघा, हिला घेऊन आलोय. तर हिला सोडतो आणि लगेच निघतो. तर भेटू पुढे. आता आलो आपण पेट्रोल भरायला, पहिले पेट्रोल भरू आणि मग मला भेटतो पुढे. आता निघतोय, तर झालं सगळं. आणि हे बघा, यो आहे ना, यो यो पक्का मस्ती करू आहे, पक्का मस्ती करू यो. ए आता निघतोय आम्ही आणि भेटू तुम्हाला पुढे. गाईज गाडी निघली, मला डायरेक्ट गणपती घ्यायला तिथंच भेटतो आणि जास्त काय शूट नाही, काय तिकडे जाऊन भेटू. कपडे घ्यायचे होते इस्त्रीचे, ते द्यायचे घरी आणि तिथून जाऊ आपण गणपतींना. आता फोन आलता, तर कपडे घेतले आपण इस्त्रीचे आणि चाललोय भूषण दादाला आणायला, कारण की तो राहिला. ट्रॉफिक भरपूर ट्रॉफिक लागली आहे आणि दादा साहेब येतात तिकडनं पाठ घेऊन, ती गाडीला मागे लावले. हे इथेच गणपती घ्यायचं आहे, तर भेटतो आपल्या पुढे. इथं आलो गणपती घ्यायला, आवाज लय वेगळा. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, आपले गणपती बाप्पा मंगल मूर्ती. इथे पूजा झाली आपल्या गणपतीची आणि बाप्पा मंगल मूर्ती. काय मूर्ती बघू शकता, सगळी पब्लिक बाजू झालेली आहे, असली मोठी मूर्ती आहे. डिक्कीमध्ये ठेवतो आता आणि डिक्की उघडी ठेवणार आहे, ही मूर्ती खूपच मोठी आहे. आपली मूर्ती आतमध्ये आता गेली, डिक्की बंद. काही आपला गणपती झाला नाही, एवढी ट्रॉफिक झाली. तर निघतो आम्ही पण. खूपच मोठी असल्या कारणामुळे जरा चढवायला आम्हाला थोडं हे झालं, तर बघू पुढे.
काय झाले?
तर आता आपलं झालं इथलं सगळं, म्हणजे गणपतीचं आपण शूट झालं तर बघायला. तर आता मी चाललो घरी परत, कपडे चेंज करून येतो आणि परत इथे आलो बंगल्यामध्ये. तर भेटू पुढे. आणि घरी आपली आरती आहे, तर ते आरती करून येऊ. तर बघा. आणि आता आरती चालू झाली, पटकन जातो नाही तर शिवालय पडतो आता. जय देव जय देव.
जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव, युगे 28 विटवरी उभा.
आपली झाली मस्त आहे आणि कुर्ता घातलाय तोच आहे आणि हा फेवरेट आहे आपलं म्हणून. आणि तयारी वगैरे होता, जास्त काही नाही, भेटू आपण पुढे. तर काही तयारी करून मी 20 मिनटं आली तरी पण यांच्या तयारी चालू आहे. हे बघा, बाहेर येऊन तरी पण तयारी करताना अजून तयारी नाही आली. बघा, बघ कशी बघतो, बघ बघ कशी बघतो, बघ बघ कशी बघतो हिची बघ, अजून तयारी नाही. किती टाइम लागतो तयारीला काय माहिती. काही पण असू दे, आम्ही काला जाऊ, आम्ही काला जाऊ, असू दे काला, काला तर काला भाई, त्यात काय काले पण दिलवाले. तो गाईस, तर आता आम्ही चाललोय चोल्याला दीदीकडे. गणपती आहे तिथून जाणार आहे पप्पांच्या मित्राकडे, त्याकडे गणपती असतात, आत्याकडे जाणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी जायचं अजून. बघू आज किती होत आहेत. 1.5 दिवसाचे असतात, तिथे जायला भेटत नाही जास्ती. ते बघू जेवढं होतील तेवढं करू आणि घरी यायला किती वाजतात बघू. तर आता जेवलो आम्ही, म्हणून मी मोठ्या पप्पांच्या जेवलो आणि पप्पा ते गावामध्ये जेवले आणि मम्मी आम्ही सगळे मोठ्या पप्पाकडे जेवलो. ते आपण गणपतीला गेलो इथे. तर भेटू पुढे. आम्ही थांबलो हार घ्यायला, तर पप्पा हार घेत आहेत. चाललो आतमध्ये दीदीकडे, भेटू पुढे. हा आहे दीदी यांचा गणपती. आता आपण निघू इकडनं मित्राकडे गणपतीना. तर बघा पुढे सुंदर असे मखर. आलो आत्या घरी पडायला जुन्या डोंबिवलीला. तर बघू, आणि खूप दमलो आता मी, एक ठिकाणी जास्त बसलो पप्पाच्या मित्राकडे. तर भेटू पुढे. काय ना, परत बसलो, एक तास आम्ही बोलत बसलेलो. तर आता जातो घरी, भेटतो तुम्हाला पुढे. घरी बसलो आणि आता एक संध्याकाळी पुन्हा भेटेल. तर भेटू एक संध्याकाळी. काही झोप आली मला, झोपतो, कारण की तोंड बीट फ्रेश होतो. भेटू संध्याकाळी. काही नको चहा बी, डायरेक्ट झोप मी आता. मी आलो आणि लगेच मला यावी बुद्धाच्या बाजारामध्ये घेऊन यायला सांगितला. बघा आता हिला काही घ्यायचं नव्हतं तरी पण नुसतं आणले मला. आणि आता डोळ्यावर झोप आहे माझ्या, मी अजून तोंड पण धुतला, छान निघलो. तर आता मी चाललो परत घरी आणि मग आता हातपाय धुतो आणि भेटतो तुम्हाला. आता आम्ही आलो दादाकडे, इथं धाब्यावर आमच्या इथं गणपतीना. हे बघा. मी गणपती दादाकडे कमानीला, आमचा मुकेश दादा म्हणून आहे, त्याकडे गेलतो. त्याच्याकडे पहिले दिवस दुसरे होते आणि आता 5 दिवसाचे गेले, मग तिकडे गेलो. तर चाललोय गावामध्ये, आमच्या घराच्या बाजूला दादा आहे, ते आमचेच कुटुंबीय आहेत, निकेत दादाचं नाव आहे, त्याकडे चाललोय आता. तर काही सकाळी गेलो नाही, जातो आता आणि मग भेटतो पुढे. सकाळी येणार होतो, सकाळी टाइम. आता दादा बघा सगळं स्क्वॉड बसले.
Thank you for watching.